DNA news Nashik, शोध सत्याचा.
खंडणीसाठी बिल्डरचं अपहरण, ठाकरे गटाचा पदाधिकारी अटकेत. पत्नीला धमक्या, कागदपत्रांवर जबरदस्ती सह्या, महिला व्यावसायिकाची थरारक तक्रार, न्यायालयानं 28 ऑक्टोबरपर्यंत कोठडी सुनावली. नाशिकमध्ये खंडणीसाठी एका बांधकाम व्यावसायिकाचं अपहरण करून त्याच्या पत्नीला धमकी देणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पदाधिकाऱ्यासह त्याच्या नातेवाईकाला पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणात राजकीय पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींकडून सावकारीच्या माध्यमातून सामान्य नागरिकांना वेठीस धरण्याचे धक्कादायक प्रकार उघडकीस आले. अमृतधाम परिसरातील महिला व्यावसायिक सारिका विजय शिरोडे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचे पती विजय शिरोडे हे बांधकाम व्यवसायात आहेत. त्यांनी 2020 ते 2025 या काळात पंचवटी आणि अन्य भागात काम केलं. या काळात त्यांच्याकडून शिवसेना उद्धव गटाचे पदाधिकारी विशाल कदम यांनी हात उसनवारीवर काही रक्कम घेतलेली होती. यानंतर कदम यांनी या रकमेवर अत्याधिक व्याज आकारण्यास सुरुवात केली. व्याज आणि मूळ रकमेच्या वसुलीच्या नावाखाली शिरोडे यांचं अपहरण करून त्यांच्या पत्नीला धमकावण्यात आलं. जबरदस्तीनं कागदपत्रांवर सह्या घेऊन मालमत्ता आपल्या नावावर करण्यास भाग पाडल्याचा आरोपही तक्रारीत आहे. एवढंच नव्हे तर शिरोडे यांच्या खात्यात पैसे जमा करून ते पुन्हा मित्रांच्या खात्यावर वर्ग केल्याचंही नमूद करण्यात आलं. या प्रकरणात विशाल कदम आणि त्याचा नातेवाईक अमित पाटील यांना पोलिसांनी अटक केली. न्यायालयाने त्यांना 28 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. पोलीस चौकशीत त्यांनी नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला आहे असं वदवून घेतल्याचंही समोर आलंय. पोलीस सूत्रांनुसार या प्रकरणातील आणखी तीन संशयित सिद्धेश्वर रामदास अंडे, शंकर गोवर्धन वाडेकर आणि शरद केदार हे फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. दरम्यान विशाल कदमवर यापूर्वी सावकारी व खंडणीचे आरोप आहेत. संजय पाटील या तक्रारदाराच्या भावानं 2015मध्ये कदमकडून 25 लाख रुपये 10% व्याजाने घेतले होते. 4 महिन्यात 10 लाख रुपये परत दिल्यानंतरही कदम यांनी उर्वरित रक्कम वसुलीच्या नावाखाली धमक्या देऊन तक्रारदाराच्या मालमत्ता आपल्या नावावर लिहून घेतल्या. त्यातील एक भूखंड जास्तीच्या किमतीला विकून स्वतःचा फायदा करून घेतला. मूळ रक्कम व व्याज फेडल्यानंतरही मालमत्ता परत न केल्यानं पाटील कुटुंबावर जीवघेण्या धमक्या देऊन घरात घुसून दहशत निर्माण केल्याची तक्रार दाखल करण्यात आली. या प्रकरणात गंगापूर पोलीस ठाण्यात सावकारी अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिक पोलिसांनी कोणत्याही राजकीय दबावाला न जुमानता कारवाई करत या पदाधिकाऱ्यांना अटक केली. या कारवाईनंतर अनेक नागरिक पुढे येऊन तक्रारी नोंदवू लागल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलं. Bureau report, DNA news, Nashik.